नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. कालच मी एक व्हिडिओ केला, हिजबुल्लाचा प्रमुख नसरुल्ला याला इस्रायलनी उडवला, इस्रायलच्या मोसादनी आणि इस्रायलच्या सैनिक सैन्यानी उडवला बेरूतमध्ये. त्या विषयावरती व्हिडिओ केला होता आणि तेव्हाच मी सांगितलं होतं की या उडवल्याचा बदला घ्यायचा iran प्रयत्न करेल, पण iran ची तेवढी शक्ती आहे की नाही याबद्दल थोडी शंका होती. तिथपर्यंत तो व्हिडिओ कालचा मी थांबवला होता. आज आता त्याच्या पुढचा अंक आपल्याशी डिस्कस करायचा आहे. पण सर्वात आधी मला आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे की आज एकशे विसावी जयंती आहे भारताचे विजयी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची. लालबहादूर शास्त्रींनी एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात भारताला विजय मिळवून दिला. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहर नेहरू हे पराभूत पंतप्रधान आहेत. बासष्टची लढाई त्यांच्या नेतृत्वाखाली भारत हरला होता दुर्दैवाने, परंतु त्याचा बदला घेतला किंवा सावरकरांनी जसं सातवं सोनेरी पान म्हटलं होतं की आपण पाकिस्तानचा पराभव केला, ते करणारे थोर नेते लालबहादूर शास्त्री, त्यांच्या स्मृतीला प्रणाम करून आपण आता इस्रायल आपल्या विजयाचा आलेख कसा लिहितोय त्यासंबंधी थोडंसं बोलूया. काल म्हटल्याप्रमाणे iran नी आज पहाटे किंवा iran च्या कालच्या रात्री इस्रायलवरती रॉकेट्सचा मारा केला आणि मारा म्हणजे किती, एकशे ऐंशी ते दोनशे रॉकेट्स जवळजवळ इस्रायलवरती पडली. पण इस्रायलवरती पडली असं जरी मी म्हटलं तरी प्रत्यक्ष जमिनीपर्यंत त्यातली अगदी थोडी रॉकेट पोचली, कारण इस्रायलकडे अशा प्रकारच्या रॉकेट्सकडनं स्वतःचं संरक्षण करणाऱ्या तीन यंत्रणा आहेत. नुसती एक नाही, तीन तीन यंत्रणा आहेत. त्या तीन यंत्रणांची नावं अशी, आधी सर्वात तळाची जी यंत्रणा आहे त्याला आयर्न डोम म्हणजे लोखंडी घुमट असं म्हटलं जातं. प्रत्यक्षात घुमट वगैरे नाही आहे, ती योजना आहे. आणि ज्या शॉर्ट आणि मीडियम रेंज मिसाईल जे त्यांच्यावर येऊन पडतात त्यांना नष्ट करण्याची सोय त्या योजनेत आहे. त्याच्यावरती डेव्हिड स्लिंग, डेव्हिड हा ज्यू दंतकथेमधला इस्रायलचा पहिला यशस्वी राजा, तर त्या डेव्हिडच्या नावाने आणि त्यांनी गोफणीनी गोलायत नावाच्या एका राक्षसाचा वध केला अशी जुनी दंतकथा आहे किंवा त्यांचं पुराण म्हणूया आपण. तर त्या डेव्हिडची गोफण या अर्थाने डेव्हिड स्लिंग त्याला म्हणतात. आणि यांनी सुद्धा शॉर्ट आणि मीडियम रेंज मिसाईल्सला म्हणजे मिसाईलला इंटरसेप्ट करतात ते, म्हणजे मिसाईल येण्या येतं त्याचा पाथ कॅल्क्युलेट करायचा आणि ते उडवून लावायचं. आणि त्याच्या डोक्यावरती ॲरो दोन आणि ॲरो तीन या नावाच्या दोन यंत्रणा आहेत. आणि बॅलिस्टिक मिसाईल जी iran नी डागली त्या बॅलिस्टिक मिसाईलला नष्ट करणाऱ्या या दोन यंत्रणा होत्या. आता बॅलिस्टिक यंत्र मिसाईल म्हणजे काय असतं, तर नॉर्मल मिसाईल ज्याला क्रूज मिसाईलसुद्धा म्हणण्यात येतं, ते जमिनीसरशी येतं, म्हणजे जमिनीपासून शंभर ते दोनशे फूट उंच इतक्याच उंचीवरनं ते येतं, त्यामुळे राडारला ते टिपता येत नाही. ते टिपण्याकरता ही जी खालची दोन सांगितले ना, आयर्न डोम आणि दुसरं त्या त्यांनी हे टिपता येतात. परंतु बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे ते पहिल्यांदा उंच उडून वातावरणाच्या जवळजवळ बाहेर जातं. तिथे गेल्यानंतर त्या मिसाईल जे उडतं ते आपली दिशा बदलतं. त्या मिसाईल तिथनं मिसाईलचं जे रॉकेट पोर्शन असतो तो गळून पडतो आणि ज्याच्यामध्ये बॉम्ब्स असतात तो पोर्शन मात्र खाली पृथ्वीकडे जोराने यायला लागतो आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने अतिशय वेगाने तो येतो, जवळजवळ हायपरसॉनिक स्पीड म्हणजे प्रका आवाजाच्या वेगाच्या पाचपट वेगाने तो खाली यायला लागतो आणि त्याला अडवणं जरा कठीण जातं. परंतु या ॲरो दोन आणि ॲरो तीन यंत्रणा आणि त्याच्याशिवाय अमेरिकेतल्या जहाजांवरती एजिस दोन नावाची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणा अशा प्रकारच्या बॅलिस्टिक मिसाईलला अडवू शकतात. मिसाईलच्या ज्या रेंजेस आहेत म्हणजे सुरुवातीला ड्रोन, मग छोटे मिसाईल, मग क्रूज मिसाईल, मग साधे रॉकेट, मग बॅलिस्टिक मिसाईल. त्यातली बॅलिस्टिक ही वरची रेंज आहे, म्हणजे त्याच्यावरती जवळजवळ सातशे ते नऊशे किलोग्राम स्फोटकं घेऊन हे बॅलिस्टिक मिसाईल जाऊ शकतं. हे मिसाईल एप्रिलमध्ये जो iran नी इस्रायलवरती हल्ला केला होता त्यात वापरलं नव्हतं. एप्रिलचा हल्ला आजच्या हल्ल्याच्या मानाने माइल्ड होता, परंतु आता बॅलिस्टिक मिसाईल वापरली. परंतु ती मिसाईलसुद्धा या वर दिलेल्या ज्या मी मगाशी सांगितलेल्या ज्या तीन प्रणाली आहेत त्याच्यातल्या ॲरो दोन आणि ॲरो तीन प्रणालींनी ते नष्ट झाली. आणि काही मिसाईल तर अमेरिकेने तिथे आपलं सैन्य पाठवलं आहे, आपली नौदलं पाठवली आहेत. त्याच्यात यू एस एस कोल नावाचं जे त्यांचं डिस्ट्रॉयर जहाज आहे त्या जहाजावरच्या एजिस दोन प्रणालींनी ही मिसाईल पाडली. अहो जॉर्डनच्या एअरफोर्सने सुद्धा इथली दोन मिसाईल्स पाडली आहेत. आता इथे मला सांगायचं आहे की इस्रायलनी किती चातुर्यपूर्वक iran ला सापळ्यात पकडलंय. याचा एक पॅरलल तुम्हाला देऊन देतो. अफजल खान जेव्हा शिवाजी महाराजांवर चालून आला होता तो विजापूरहून सरळ शिवाजी महाराजांच्या राज्यात येऊ शकला असता, परंतु त्यांनी काय केलं, तो आधी तुळजापूरला गेला, मग पंढरपूरला गेला. त्यांनी तुळजापूरची भवानीची मूर्ती फोडली, मग पंढरपूरचा विठोबा फोडला फोडायला गेला, पण त्यांनी उचलून दुसरीकडे ठेवला वगैरे गोष्टी. ते का ते केलं त्यांनी? त्याची अशी कल्पना होती की हे हिंदूंचे बहुमान असलेले अत्यंत महत्त्वाची दैवतं फोडली म्हणजे शिवाजी आपल्या किल्ल्यातनं बाहेर येईल आणि त्याच्यावरती हल्ला करेल. परंतु शिवाजी महाराज हे कच्च्या गुरुचे चेले नव्हते, अतिशय सावधपणे ते प्रतापगडावरच बसून राहिले. ते मुळी याच्या सापट्या सापळ्यात अडकले नाही. उलट त्यांनी स्वतःला आपण घाबरलो असल्याचं नाटक केलं आणि अफजल खान प्रतापगडावर गेला आणि तिथेच त्याचा मुर्दा पाडला. म्हणजे अफजल खानच सापळ्यात अडकला. आता त्याचं पॅरलल कसं आहे सांगतो. iran आतापर्यंत जे इस्रायलशी भांडणं करत होता ती हिजबुल्ला, हुती, हमास या सगळ्यांना पैसे चारून त्यांच्यात करवी हल्ले करत होता. म्हणजे आपले कुत्रे पाठवत होता, स्वतः येत नव्हता. कारण स्वतः आलं की मग देशादेशांमधली ती लढाई होऊन बसते. हा हे हमास आणि हिजबुल्ला ही हुती ही सगळी एखादी देश नाही आहेत, हे दहशतवादी गट आहेत. त्यांना iran चे प्रॉक्सी म्हणण्यात येतं. आपण नाही का कॉलेजात आपण नसलो जर वर्गामध्ये तर आपला मित्र आपल्या नावाने अटेंडन्स भरतो, त्याला प्रॉक्सी म्हणतो आपण. तर iran आपले प्रॉक्सी वापरायचा. तर असं आहे की iran चं आणि अमेरिकेचं शत्रुत्व खूप जुनं आहे. खोमेनी iran च्या राज्यावरती आल्यानंतर त्यांनी जे अमेरिकेचे दूतावासातले लोक पकडून ठेवले होते, चारशे चाळीस दिवस अमेरिकन ब्युरोक्रॅट्स होते दूतावासात काम करणार, त्यांना पकडून ठेवलं होतं इराणनी. तेव्हापासून इराणचा आणि अमेरिकेचा झगडा आहे. आता जर iran या युद्धात स्वतः उतरलं तर अमेरिका नुसती बाजूला बसून मदत करू शकत नाही, अमेरिकेला युद्धात यायला लागेल. आणि शिवाय अमेरिकेत निवडणुका येऊ घातल्या आहेत, आता नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत अमेरिकेत, त्यामुळे कुठलाही पक्ष जरी निवडणुका लढवत असला तरी कोणत्याही पक्षाला या बाबतीमध्ये इराणचा अपवाद करता येणार नाही. ट्रम्पनी तर निवडणुकीच्या भाषणातच सांगितलं की मी राज्यावर आलो, मला तुम्ही निवडून दिलं तर मी इराणचा खात्माच करून टाकणार आहे. बायडनला सुद्धा दुसरं काही बोलता येत नाही. कालच कमला हॅरिसने सांगितलं की नाही नाही आम्ही इराणला वचक बसेल अशी कृती करू वगैरे वगैरे. म्हणजे काय झालं की इस्रायल नुसतं लढत नाही आता, आता इस्रायलच्या बरोबरीने अमेरिका सुद्धा या युद्धात उतरली आहे. आणि अमेरिका एकदा युद्धात उतरली की युद्धाचं बॅलन्सच बदलतं. ते कसं बदलतं? कारण सौदी अरेबिया सौदी अरेबिया हे अमेरिकेचं मित्र राष्ट्र आहे, इस्रायलचं एका काळचं शत्रू राष्ट्र, पण आता इस्रायलशी त्यांचं शत्रुत्व राहिलेलं नाही. मोहम्मद बिन सलमान जेव्हा सौदी अरेबियाचे राजे झाले तेव्हाच त्यांनी ठरवलं की इस्रायलशी शत्रुत्व करायचं नाही. इनफॅक्ट भारत आणि हायफाचा जो कॉरिडॉर बनायचा आहे, I M एक कॉरिडॉर जो आहे, India Middle East economic corridor, त्याच्यामध्ये तर सौदी अरेबिया आणि इस्रायलचं भारत सहकार्य घेऊन तिघं मिळून तो कॉरिडॉर बनवणार आहेत. त्यामुळे सौदी अरेबिया आता निश्चितपणे इस्रायलच्या विरुद्धात तरी उभं राहणार नाही. आणि अमेरिकेचा सैन्याचा एक भाग सौदी अरेबियात आहे, एक भाग जॉर्डनमध्ये आहे, एक भाग बहारीनमध्ये आहे. या सगळ्याकडनं अमेरिका आपलं सैन्य इथे एकवटू शकेल. त्याशिवाय अमेरिकेने तीन हजार सैनिक आपले ॲडिशनल पाठवलेले आहेत की लढाई बहुतेक ही आता अनेक पेटणार आहे, तर अमेरिकन सैन्य स्वतः या लढाईमध्ये भाग घ्यायला येत आहे. एकदा अमेरिकन सैन्याने भाग घेतला की ती अमेरिकेची लढाई होऊन बसते. अमेरिकेची लढाई झाली की अमेरिकेला ते जिंकेपर्यंत लढत राहायला लागतं, कारण अमेरिका बाकी सगळं सहन करते, स्वतःचे सैनिक मेले तर मात्र त्यांना ते सहन करता येत नाही आणि निवडणुकीच्या वर्षीत तर नाहीत. तर इस्रायलचा हा डावच होता, म्हणूनच तर नेतान्याहू अमेरिकेला गेले होते. इथे लढाई चालली आणि ते अमेरिकेला कशाला जाऊन बसले होते? तो जो सापळा रचला होता त्याच्यात iran पुरेपूर फसला. इराणने आत्ता इस्रायलवरती हल्ला करायला नको होता, कारण इराणने हल्ला केला नसता तर iran विरुद्ध अमेरिकेला उतरवणं इस्रायलला शक्य झालं नसतं. पण त्यांनी त्यांना वाटलं की आपले लोक लोक खूप ओरडतायत की तुमचा नसरल्लाला मारून टाकलं आणि तरीसुद्धा आपण गप्प बसलोय, असं चालणार नाही, इस्रायलला शिक्षा केली पाहिजे. आणि त्या नादात हे हल्ला करायला सरसावले. आणि त्यांनी केलाय काय, तर त्यांनी सांगितले आम्ही चारशे मिसाईल टाकले, इस्रायलने सांगितले आम्ही एकशे ऐंशी मिसाईलच फक्त आलेत आणि त्यातले एक दोनच खाली पडलेत, बाकी आम्ही वरच्यावरती नष्ट केलेत. म्हणजे त्याचा तादृश फायदा इराणला काही झाला नाही. परंतु आता इस्रायल गप्प बसणार नाही, कारण नेतान्याहूंनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही इथे थांबणार नाही आहोत, आम्ही आता आमच्या शत्रूंचं पूर्ण खच्चीकरण करणार आहोत आणि त्या शत्रूंमध्ये iran सुद्धा आमचा शत्रू आहे.
आता अमेरिकेच्या मदतीने नेतान्याहू अजिबात या गोष्टीत थांबणार नाहीये आणि iran वरती आज रात्री आता कुठला हल्ला नेतान्याहू iran वरती करतायत ते सगळ्यांनाच आता काळजी लागून राहिली आहे. तेहरानमध्ये ऑलरेडी बॉम्ब हल्ल्याचे सायरन वाजायला लागलेले आहेत. इस्रायलमध्ये तर सायरन सगळ्या इस्रायलभर वाजतायत की एखादं मिसाईल पडलं तर काय करायचं. नागरिक तिथे बंकरचा आश्रय घेत आहेत. इस्रायली नागरिकांना लढाईची सवय आहे, त्यांना तो काही प्रश्न नाही आहे. तैवान तेहरा तेहरानच्या नागरिकांना मात्र ही सवय नाही आहे. त्यामुळे तिथल्या नागरिकांचाही आता रोष, एकदा तिथे पडायला लागली मिसाईल की नागरिकांचाही रोष वाढेल. इस्रायलने सांगितलंय आमची दोन टार्गेट्स आहेत iran मध्ये, एक म्हणजे नातान्झ म्हणून त्यांची जी अणुभट्टी आहे आणि दुसरं बू शहर नावाचं त्यांचं जे दक्षिणेकडचं शहर आहे. बू शहरचा अर्थ बू म्हणजे सुवास, म्हणजे सुवासिक शहर. त्या सुवासिक शहरामध्ये त्यांचा ॲटॉमिक रिॲक्टर आहे. आम्ही त्याच्यावरती सुद्धा बॉम्ब टाकू शकतो. नेतान्याहूने तर सांगितलं iran मध्ये कुठल्याही जागी आम्ही बॉम्ब टाकू शकतो, iran मधल्या सगळ्या जागा आम्हाला खुल्या आहेत. हे आयताक्षणी खामेनी पळून गेले, अक्षरशः पळून भुयारात जाऊन लपलेले आहेत. कोण खामेनी? iran चे सर्वोच्च धार्मिक नेता ali khamenei, ते पळून गेलेले आहेत. आणि त्यांचा जो राष्ट्रपती आहे Masoud Pezeshkian, तो आता किल्ला लढवतोय की नाही आम्ही बदला घेऊ, अमुक तमुक, तोंडची वाफ आहे, प्रत्यक्ष काही होणार नाही iran कडनं. पण इस्रायल आता गप्प बसणार नाही, त्यांना संधी मिळाली आहे, अमेरिकेची साथ घेऊन ते यांचं कांडात काढतील हे नक्की. iran ने जे मिसाईल सध्या टाकलेले आहेत बॅलिस्टिक मिसाईल, त्यांचं शहाब तीन नावाची त्यांच्याकडे जी मिसाईलची श्रेणी होती त्याच्यातलं इमाद, इमाद या अरबी शब्दाचा, फारसी शब्दाचा अर्थ आहे पिलर म्हणजे स्तंभ म्हणजे आधार, आणि दुसरा आहे गदर, गदर म्हणजे क्रांती. हे दोन मिसाईलची व्हर्जन्स जी आहेत ती त्यांनी टाकलेली आहेत आणि ती दोन्ही व्हर्जन्स ही हायपरसॉनिक बॅलिस्टिक मिसाईल आहेत आणि त्याचा वापर त्यांनी केला होता. कारण त्याच्या ट्रॅजेक्टरी पाहिल्यानंतर डिफेन्स तज्ज्ञांनी सांगितलं की ही मिसाईल, पण एक तुम्हाला सांगतो, ही दोन्ही मिसाईल Liquid fuel missile आहेत. Liquid fuel मिसाईलचा प्रॉब्लेम काय असतो की Liquid fuel missile उडवायच्या आधी त्याच्यात फ्युएल भरायचं असतं, ते भरून तयार ठेवता येत नाही, कारण लिक्विड फ्युएल हे फार ज्वालाग्राही असतं, त्यामुळे तयार ठेवलं आणि जरा काही ठिणगी उडाली तर तुम्ही जिथे आहात तिथेच ते मिसाईल फुटतं. तर म्हणून लिक्विड फ्युएलचं एक उडवायला पाच ते सहा तास लागतात, त्याच्यात ते फ्युएल भरायला लागतं, मग ते उडवायचं. आपली पृथ्वी मिसाईल आधीची लिक्विड फ्युएलच होती, आता आपण सॉलिड फ्युएलवर गेलेलो आहे. फ्युएल म्हणजे इंधन, त्यामुळे द्रवरूप इंधन वापरणारी ही मिसाईल थोडी मागच्या दर्जाची आहे, थोडी खालच्या दर्जाची आहेत, पण iran कडे तीच आहेत, त्यामुळे तीच ते उडवत आहेत. परंतु त्या मिसाईलचा तोड इस्रायलकडे आहे. इस्रायल मात्र जी मिसाईल iran वर टाकेल त्याचं इरा iran कडे काहीही तोड नाहीये. आपले नागरिक मरणं हे बघणं एवढंच त्यांच्या नशिबी आहे. आणि कारण नसताना iran नी हे शत्रुत्व ओढवून घेतलंय. का घेतलं? तर Qassem Soleimani त्यांचा जो जनरल होता त्याच्या मुलाचं लग्न नसरल्लाच्या मुलीशी झालेलं होतं, म्हणजे नात्यातले संबंध आहेत असं समजूया आपण. आणि लोकांनी आरडाओरडा केला की तुमचा एवढा मित्र मारला इस्रायलने, तुम्ही काही करत नाही, म्हणून हे करायला गेले. पण माझा असा अंदाज आहे, करायला गेलो एक आणि झालं भलतंच, याचं प्रत्यंतर आज रात्रीच्या हल्ल्यात येईल. तसं काही झालं आणि दुर्दैवाने iran वरती फार मोठा आघात झाला तर काय होईल त्याची आपण काळजी करणार आहोत. आपल्या दृष्टीने प्रॉब्लेम हा आहे की या लढाईनं आता तेलाच्या किमती वाढणार आहे, जवळजवळ नक्की झालेलं आहे, त्याचा आपल्याला निश्चितच त्रास होणार आहे. कारण वाढलेल्या तेलाच्या किमती, आपण जरी रशियाकडनं तेल घेत असलो तरी सुद्धा तेलाच्या किमती वाढल्या की आपल्याला त्रास होतोच. आपण व्हेनेझुएला आणि रशिया दोन्हीकडनं तेल घेतोय, गल्फमधनं कमी घेतोय तेल, परंतु तेही आपण घेतच असतो, तर तो एक आपल्याला धोका आहे. आणि आता ती जर लढाई आणखीन चेतली, म्हणजे iran वरती इस्रायलचा हल्ला जर फार भयानक झाला तर iran ला गप्प बसता येणार नाही. त्यामुळे या लढाईत आणि अमेरिका जर या लढाईत उतरली तर रशिया, चीन हे लोक काही मागे राहतील असं नाही. विश्वयुद्धामध्ये ही लढाई कन्वर्ट होऊ शकते. होईलच असं नाही, कारण शहाणपणा अजून थोडा थोडा शिल्लक आहे काही काही ठिकाणी. भारताचा प्रॉब्लेम थोडासा असा आहे की iran ही आपला मित्र आहे आणि इस्रायल आपला घनिष्ठ मित्र आहे, त्यामुळे भारताला या लढाईत बाजू घेता येणार नाही. पण हे दोन्ही मित्र असल्यामुळे भारत या दोघांमध्ये संधी करू शकेल, हा एक भारताच्या दृष्टीने पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे. अमेरिका दोघांशी बोलू शकत नाही, रशिया दोघांशी बोलू शकत नाही, भारत मात्र iran शी बोलू शकतो आणि इस्रायलशी बोलू शकतो. त्यामुळे सांगू शकतात. परत पंतप्रधान मोदींनी तर परवा नेतान्याहूंना फोन करूनही सांगितलेलं आहे की लढाई वगैरे सगळं ठीक आहे, पण आता शांतता लवकरात लवकर आणा, कारण हे सगळं चालेल. दहशतवादाविरुद्ध लढाई चालू ठेवा, परंतु देशादेशातली लढाई पेटली नाही पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एक शेवटची गोष्ट सांगतो की iran वरती जो हल्ला करायचा आहे तो हल्ला iran च्या दोन ठिकाणी होऊ शकतो. मी सांगितलं बुशहर आणि नातान्स, आणि तिसरं ठिकाण एक खर्ग. बुशहरच्या दक्षिणेला साठ मैलावरती पर्शियन आखातामध्ये खर्ग नावाचं जे बेट आहे त्या खर्ग किंवा खर्ग या बेटावरती iran चा सगळा oil export, crude oil export तिथनं होतो. तर या बेटावरती जर हल्ला झाला तर iran ला त्यांचं तेलच विकण्यात प्रॉब्लेम सुरू होतो, आणि तेल जर iran ला विकता आलं नाही तर पैसे कुठनं येणार, मग लढाई लढाईची कोणाच्या जीवावर. आणि असं जर झालं तर iran मध्ये महागाईचा डोंब उसळेल आणि लोक रस्त्यावर येतील आणि लोक कदाचित ही मुल्ला लोकांची जी सगळी तिथे दादागिरी आहे ती मोडून पाडतील, ही शक्यता नाकारता येत नाही. याकरता अमेरिका आणि इस्रायल तर प्रयत्न करतातच आहेत. नेतान्याहूंनी इराणी जनतेला आवाहन केलंय की तुमची ही लढाई नाहीये, तुम्ही भलत्या लढाईत भलत्यात पाय घातलेला आहे फाटक्यामध्ये, तो काढून घ्या, आमचं तुमच्याशी काही भांडण नाही, आमची तुमची सीमा सुद्धा एक नाहीये, तुम्ही कशाला पडता याच्यामध्ये. जॉर्डन आणि सौदी अरेबिया तर पूर्णपणे iran च्या विरुद्धात आहेत, कारण सौदी अरेबियावरती अरेबियावरती जे हुती लोक हल्ला करतात त्यांना iran शस्त्र आणि मिसाईल पुरवतोय. त्यामुळे अरब आणि मुस्लिम राष्ट्रांमध्ये जी दुफळी आहे त्याचा सुद्धा फायदा इस्रायल आणि अमेरिका घेतील. आणि एक अगदी शेवटची अंधुक शंका अशी आहे की इथे लढाई जर ऐन भरात आली तर त्याचा फायदा घेऊन चीन तैवानवर आक्रमण करू शकतो. त्यामुळे अमेरिका, जपान आणि क्वाडचे देश यांना हिंद महासागरात सुद्धा डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला पाहिजे, कारण तैवान जर चीनच्या घशात गेलं तर चीनची सगळ्या I C chips मॅन्युफॅक्चरवरती monopoly बसेल, ती होता कामा नये. असा जागतिक राजकारणात खूप मोठा पट विस्तारलाय, खूप ठिकाणी फासे टाकलेले आहेत. काय काय होईल त्याच्या बातम्या मी आपल्याकडे आणतच जाणार आहे. तुर्तास मला इथे थांबायचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या लाईक्स आणि आपल्या कमेंट्स आपल्याकडे येऊ द्यात आणि आपल्या ज्या कमेंट्स आमच्या आमच्याकडे येतात त्यातल्या एखाद दोन प्रतिकात्मक कमेंट्स गेले कालच्या व्हिडिओवरच्या आहेत त्या मला वाचून दाखवायच्या आहेत. शशांक पाठक कळवतात, सर आंतरराष्ट्रीय घडामोडींवर तुमचे व्हिडिओ खूपच नेटके आणि अभ्यासपूर्ण असतात. माझ्यासारखे तुमचे अनेक चाहते तुमच्या व्हिडिओची चातकासारखी वाट पाहत असतात. धन्यवाद पाठकजी. कृपया आपण यापुढे तरी नियमित व्हिडिओ अपलोड करावे ही आग्रहाची विनंती. अगदी मलाही मान्य आहे, मध्ये मला व्हिडिओ करता आले नव्हते, काही घरगुती अडचणी होत्या, परंतु आता मात्र नियमितपणे व्हिडिओ सुरू होतील. लीना यादव लिहितात, आपल्या व्हिडिओची फार दिवस वाट पाहिली, आज ऐकायला मिळाला, धन्यवाद. इस्रायल हे मानवतेच्या शत्रूंना संपवत आहे. अगदी योग्य बोलाय लीनाजी. सर्व जगाने त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. खरं तर असंच पाहिजे व असल्या वृत्तीचे समर्थन करणाऱ्यांनाही आपल्या देशाने योग्य जागा दाखवायला पाहिजे. म्हणजे विरोधी पक्ष आणि हे जे सगळे सध्या नसरल्लाचे फोटो घेऊन काश्मीर आणि लखनौमध्ये आंदोलनं करतायत त्यांच्याकरता हा ही कमेंट आहे. इस्रायल ही मानवजातीला ईश्वराने दिलेली देणगी आहे. मी अगदी पूर्णपणे आपल्याशी सहमत आहे. विरोधी पक्ष विनाकारण नसरल्लाला शहीद वगैरे ठरवण्याचा प्रयत्न करतायत. तो अतिशय क्रूर असा दहशतवादी होता, त्याला शहीद कसला, त्याला गाडून टाकला पाहिजे. त्याचा विचारसुद्धा माणसाने करता कामा नये. शिरीष सरमुकादमांनी एक फार चांगला प्रश्न विचारलाय, सर iran चं जास्त नुकसान झालं तर आपली गुंतवणूक असलेल्या चाबहार बंदराचं काय? अतिशय योग्य प्रश्न आहे. नुसतं तेवढंच नाही, आत्ता चाबहारमध्ये भारतीय नेव्हीची काही जहाजं आहेत, कारण इराणी आणि भारतीय नेव्हीचे संयुक्त युद्धाभ्यास सध्या चालू आहेत, त्यामुळे आपल्याला अतिशय काळजीपूर्वक पावलं टाकायला लागतील. परंतु हा इनमेक कॉरिडॉर जर सुरू झाला तर चाबहारची आपल्याला तेवढी गरज भासत नाही. परंतु तसं होणार नाही. माझ्या मते एक iran वरती दणका इस्रायल iran ला देईल आणि iran गपचीप आपल्या जागेवर बसेल, त्यानंतर पुन्हा घडी बसवायला आपल्याला हे जमेल असं वाटतं. श्रीकृष्ण शेजवलकर लिहितात, आपण पुन्हा आलात, छान वाटले, वाट बघत होतो. आपल्याकडे नसरुल्लाचे श्राद्ध घालणाऱ्या देशद्रोही लोकांचं काय करायचं? हे गजवा हिंदचे समर्थनच आहे. आपण इतरांचं संरक्षण कसे करणार आहोत? आपल्या पुढच्या पिढीची काळजी करावी अशी परिस्थिती होत आहे. कधी कधी भीती वाटते. अगदी बरोबर आहे शेजवलकरजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ही जी विषवल्ली आपल्या देशात उगवलेली आहे, उठसूट दहशतवादी मुसलमानांना शहीद पदक द्यायचं वगैरे, याला ठेचूनच काढायला पाहिजे. आपल्या सरकारने अतिशय कठोर पावलं उचलून या प्रकारच्या वृत्तीला आवर घातला पाहिजे. तसा घातला नाही तर ही अंतर्गत दुही आणि ह्या अंतर्गत सापाची पिल्लं आपल्याला कधी डसतील सांगता येत नाही. त्यावरती मी लवकरच एक व्हिडिओ करणार आहे. आपण अगदी योग्य मुद्दा विचारला. मला माझ्या कालच्या व्हिडिओवरती दोनशेहून जास्ती कमेंट आल्या आहेत आणि त्यातल्या सत्तर टक्क्याहून जास्ती कमेंट मला धन्यवाद देणारे आणि मी परत व्हिडिओ करायला आलो त्याबद्दल आनंद व्यक्त करणार आहे. तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून मी हा व्हिडिओ थांबवतो. नमस्कार आणि धन्यवाद.